नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे भव्य सत्कार, हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न. पोलादपूर मूळ निवासी पुणे शहरात वास्तव्यास असणाऱ्या शहरवासियांनी आपल्या गावाची नाळ न तोडता शहरात आपल्या विकासासोबत गावच्या विकासाचा विचार करावा, असं प्रतिपादन पोलादपूर भूमिपुत्र प्रवीण दरेकर, आमदार, विधान परिषद अध्यक्ष, मुंबई बँक यांनी पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे आयोजित भव्य सत्कार समारंभात ते बोलत होते. पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे प्रवीण दरेकर यांच्या हस्ते माधुरीताई मिसाळ, राज्यमंत्री महाराष्ट्र आणि संतोष मेढेकर उद्योजक यांचा नरवीर तानाजी मालुसरे आणि सिंहगडची ऐतिहासिक प्रतिमा आणि शाल श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमास पोलादपूर तालुका रहिवासी संघ अध्यक्ष किसनजी भोसले, अरविंद चव्हाण आणि सुनील कदम उपस्थित होते. पुढे बोलताना प्रवीण दरेकर म्हणाले की स्नेहसंमेलन, हळदी कुंकू कार्यक्रम दरवर्षी घेतले पाहिजे, जेणेकरून कौटुंबिक जिव्हाळा निर्माण होतो. तसेच ज्या मातीतून आपण आलो होतो त्यासाठी पुणे मुंबईकरांनी योगदान दिलं पाहिजे. आमदार निधीतून पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे भव्य कार्यालय बांधण्यासाठी उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन यावेळी दरेकर यांनी दिलं आहे. राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ म्हणाले की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, त्याच पद्धतीने कोणताही कार्यक्रम यशस्वी करण्यामागे महिलांचा हात असतो आणि तो आज एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित महिलांना पाहून दिसत आहे. महिला ज्याप्रमाणे हळदी कुंकू समारंभात एकत्रित येतात, अशाच पद्धतीने महिला सक्षमीकरणासाठी हे एकजूट होणं गरजेचं आहे. पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे आयोजित सत्कार समारंभ, स्नेहसंमेलन आणि हळदी कुंकू कार्यक्रमांना उदंड प्रतिसाद मिळतोय. यामध्ये सुमारे चार हजार ते चार हजार पाचशे पोलादपूरवासी एकत्रित आले होते आणि यावेळी खेळ पैठणीचा घेण्यात आला. यामध्ये वीस महिलांना पैठणी भेट देण्यात आली. तसेच पोलादपूरची प्रसिद्ध नथ भेट देण्यात आली आणि यामध्ये सुमारे अडुसष्ट गावातील नागरिक सहभागी झाले होते. तसेच सुनंदा उपळे, आशा कदम, छाया भोसले, जयश्री मोरे, सुनंदा पवार, सुनंदा उपाळे या ज्येष्ठ महिलांचा सन्मान करण्यात आला. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
संजय राऊतनी त्या ठिकाणी मूर्खपणासारखं बोलणं बोलणं बंद करावं. पराभव हे होत असतात, ते मोठ्या मनाने स्वीकारायचे असतात आणि पुन्हा कामाला लागून संघटन बांधून विजय प्राप्त करायचा असतो. परंतु संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाचं मनोबल एवढं खचलंय, ते एवढे हतबल झाले, ईव्हीएम आणि अशा प्रकारच्या टीका करण्यापलीकडे त्यांना काही सुचत नाही. आज एवढा दैदिप्यमान विजय दिल्लीकरांनी दिलाय, केजरीवालांनी सुद्धा तो स्वीकारला, भाजपचं अभिनंदन केलं, पण तशा प्रकारचे संस्कार संजय राऊतवर असते तर त्यांनी मोठ्या मनानं पराभव स्वीकारून भाजपचं अभिनंदन केलं असतं.
आपण भूमिपुत्र आहात कोल्हापूरचे.
तर इकडे काय संदेश द्याल?
नाही, इथे ते एकत्रित होऊन इथल्या सुखदुःखाशी एकमेकांच्या समरत आहेतच. त्यांनी इकडे लवकरच त्यांचं कार्यालय प्रस्तावित आहे, ते एकत्रित झालं तर इथल्या लोकांच्या प्रश्नांसंदर्भात ते कार्यरत राहतीलच. परंतु ज्या मातीतनं आलेत त्या मातीसाठी सुद्धा इथलं संघटन काय करू शकेल काय ते त्यांनी करावं, अशा प्रकारच्या मला त्यांना शुभेच्छा असतील. कारण गावाकडचा माणूस हा शहरात जातोय, गावं ओस पडलेत, त्याच्यामुळे गावच्या ठिकाणी विकास, त्यांना रोजगार हे करण्यासाठी मुंबई पुणेकरांनी आमच्या सर्व संघटनांनी ताकदीनं काम करावं असा त्यांना माझा सल्ला असेल, विनंती असेल.